रकमेच्या तीन पट नफा देतो असे जादाचे आमिष देत त्या बदल्यात चिल्ड्रन बँकेच्या छापील नोटा दिल्या तर हॉटेल व्यावसायिकाची फसवणूक केल्याप्रकरणी निगडी पोलिसांनी आता एका टोळीच्या विरोधात गुन्हा दाखल करत दोघांना ताब्यात घेतलंय. तर त्यांच्या इतर फरार असलेल्या साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. या प्रकरणी आता निगडी येथील अठ्ठावीस वर्षीय हॉटेल व्यावसायिक शुभम सोनवणे यांनी आपली फसवणूक केलेल्या या टोळी विरोधात गुन्हा दाखल केलाय. शुभम यांचे निगडी येथील ट्रान्सपोर्ट नगर परिसरात हॉटेलचा व्यवसाय आहे. तर आपल्याकडे पैसे गुंतवल्यास काहीच दिवसात आपण मूळ रकमेच्या बदल्यात तीन पट जादा रक्कम परत करू असे आमिष त्यांचे परिचित आकाश शेटे व सचिन नरवडे यांनी शुभम यांना देत त्यांचा विश्वास संपादन केला. तीन पट जादा रक्कम परत मिळणार या आमिषाला शुभम हे बळी पडले व त्यांनी आकाश व सचिन यांना हातोहात भारतीय चलनातील लाखो रुपयांची रोख रक्कम स्वाधीन केली. ही रक्कम परत करण्यासाठी ठरलेले दिवस पूर्ण होताच व ठरलेल्या मुदतीतच त्यांना आकाश व सचिन यांनी तीन पट जादाची रक्कम म्हणून दहा लाख रोख रुपये परत केले. कमी वेळेत आपल्याला आर्थिक फायदा झाला या विचाराने शुभमचा आनंद गगनाला मावेना असा झाला होता. त्यानंतर शुभम यांनी घरी गेल्या गेल्या या नोटा मोजण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की परतावा म्हणून देण्यात आलेल्या मूळ रकमेच्या नोटा या चिल्ड्रन बँकेच्या खोट्या नोटा आहेत. त्यानंतर हॉटेल व्यावसायिक शुभम यांनी सरळ निगडी पोलीस ठाणे गाठले व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे निगडी पोलिसांनी आकाश शेटे वयवर्ष तीस राहणार आंबेगाव जिल्हा पुणे, सचिन नरवडे वयवर्ष सदोतीस राहणार कदले रेसिडेन्सी मोशी यांना ताब्यात घेतले. तेव्हा चौकशी दरम्यान आपल्या या टोळीत तुषार टेकेसह अन्य दोन व्यक्तीही सहभागी असल्याचा मोठा खुलासा या दोघांनी केला. तर आकाश शेटे व सचिन नरवडे यांच्या अटकेनंतर टोळीतील इतर फरार असलेल्या अन्य साथीदारांचा निगडी पोलीस शोध घेत आहे. तर जादा परतावा मिळेल या आमिषाला नागरिकांनी बळी पडू नये असे आवाहन निगडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांनी आपला आवाजच्या माध्यमातून जनतेला केलंय.
शुभम भगवान सोनवणे नावाचं एक हॉटेल व्यावसायिक आहे. त्याला इथल्या परिसरातले आकाश शेट्टे, सचिन नरावडे, तुषार टेके, अजून त्याच्याबरोबरचे दोन अनोळखी इसम हे भेटले आणि त्यांनी सांगितलं की तुला तिप्पट पैसे आम्ही आणून देतो या आमिष दाखवलं त्याला आणि त्याच्याकडनं दहा लाख रुपये जवळपास त्यांनी घेतले आणि त्याच्या बदल्यामध्ये आम्ही तुला पैशात वाढ करून देऊ असं सांगून जेव्हा नोटा द्यायची वेळ आली त्यावेळेस त्याला मुलांच्या खेळण्यातले जे पैसे वापरतात चिल्ड्रन बँक म्हणून त्याच्यावर प्रिंट केलेलं असतं ते पैसे दिले. जेव्हा तो घरी घेऊन गेला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे. त्या याच्यानुसार मग त्याने पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्या फिर्यादीच्या आधारे आपण गुन्हा दाखल केला व यात दोन आरोपी सध्या आपण अटक केले. यातले जे फिर्यादी ते हॉटेल व्यावसायिक आहेत आणि आरोपी इथे असेच बेरोजगार आहेत, तर त्यांच्याबद्दल अजून माहिती घेणं चालू आहे. आल्यानंतर त्याच्यावरती सखोल आपण कारवाई करणार.
अगदी साधा कॉमन सेन्स आहे याच्यामध्ये की कोणी काही सांगितलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका आणि काय सत्यता आहे असं कुठल्या प्रकारचे पैसे वाढून वगैरे कोणी देत नाही. अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून लोक फसवण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा फसवणुकीपासून लोकांनी सावध राहावं, अलर्ट राहावं. जनतेला पण अपील केलेलं आहे की अशा प्रकारे कोणाची फसवणूक केली असेल तर त्याने आमच्याकडे येऊन कंप्लेंट द्यावी, संबंधित ठिकाणी जाऊन पण त्यांनी कंप्लेंट द्यावी, जेणेकरून यांनी जर का अजून कोणाची चिटिंग केली असेल तर ती ओपन होईल. आणि आता आमच्या कस्टडीत सध्या आरोपी आहेत, आम्ही त्यांच्याकडे चौकशी करतोय की यांनी काही गुन्हे केले आहेत का काय, त्यानुसार पुढील कारवाई करणार.